मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे बुधवार आणि उठलोय, फ्रेश झालोय मस्तमध्ये. आता नाश्ता करणार आहे मी. हे तुकडा आहे, तुकडं माहीत असेल, भात चपाती ते शिज राहिलेलं असते नाही, त्याचं ते तुकडं करून. आणि ह्यो कोरा चाय आहे, ठीक आहे. आणि डब्याला काय काय आले बघूया. और डब्यात भात आहे, भाजी आहे आणि आमटी आहे आणि ह्यात चपाती आहे. मस्तमध्ये जेवण घेतो. मित्रांनो, इथे एक ट्रेड टाकला आहे, तुम्हाला दाखवतो आणि यात रिस्क मॅनेजमेंट कसं करायचं ते सांगतो. पहिली एंट्री टाकून घ्यायची तुम्ही 1:1 रेशोमध्ये, ठीक आहे. लगेचच त्याच ठिकाणी दुसरी एंट्री टाकायची, त्याचं रिस्क रिवॉर्ड ठेवायचं 1:3, SL हा तेवढाच राहील, ठीक आहे. 1:3 ठेवायचा आपण, ओके. आता इथं दोन कंडिशन आहेत, ठीक आहे. दोन कंडिशन आहेत, कुठले कुठले ते सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा खाली मार्केट गेलं, या पॉईंटपासून मार्केट खाली गेलं तर 1000 रुपये आपला लॉस होईल, ओके. हा फिक्स लॉस आहे आपला. मार्केट वर गेलं या रेंजला, या रेंजमध्ये मार्केट गेलं की इथं आपला 500 रुपये प्रॉफिट होणार आहे, ठीक आहे. इथं आपला 500 रुपये हा प्रॉफिट झाला, ठीक आहे. म्हणजे हा पॉईंट जो आहे 1:1चा, हा आपला गोल्डन पॉईंट आहे, ठीक आहे. हा जो पॉईंट आहे तो आपला गोल्डन पॉईंट असणार आहे, ठीक आहे. आता या पॉईंटवरती आपल्याला 500 रुपये भेटले, ओके. आता एक आपली एंट्री जी आहे ती एक्झिट झाली. एक्झिट झाल्यावर आणि मार्केट इथून आता खाली आलं समजा, तर 500 रुपये लॉस होईल, ओके. म्हणजे इथं 500 प्रॉफिट आहे, इथं 500 प्रॉफिट आहे, इथं 500 लॉस होईल, म्हणजे no loss no profit, okay. आणि जर मार्केट 1:1 देऊन जर सस्टेन करायला लागलं इथं, तर तुमची सायकोलॉजी पण चांगली राहील. का राहील? तर मार्केट खाली जरी आलं तरी पण तुम्ही नो लॉस नो प्रॉफिटवरती डे क्लोज करताय, बरोबर. आणि 1:3पर्यंत तुम्ही इझिली थांबू शकताय. हा फरक आहे फक्त या ट्रेडिंग ट्रिकचा. त्यामुळे ही वापरून बघा आणि कशी वाटते मला नक्कीच सांगा.
सगळ्यात पहिला तुमच्याकडे आलो, त्यानंतर तुम्हाला विचारलं की व्हिडिओ कसं बनवायचं. मग व्हिडिओ कसं बनवायचं हे तर तुम्ही सांगितलंच, पण एक महत्त्वाचा सल्ला काय दिला की व्हिडिओ उद्यापासूनच बनवायचं, कारण प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक काम करण्याला एक योग्य वेळ नसते आणि जेव्हा मनात विचार आला त्या लगेच सुरुवात करणं म्हणजेच का योग्य काम करणं, हे जे तुम्ही सांगितलं ते आपल्याला पटलं.
मित्रांनो, डेल्टा एक्सचेंजवरती पेज ओपन केले मी आणि भुका लागलेले जेवायला चाललेलं, तर नवनाथ म्हणला की भेळ खाऊन या म्हणून भेळ खायसाठी चालले. गाडी काढा,
मोठा लावला.
दगड मोठा लावलाय होय.
अरे दत्ता,
कभी कभी वय सौरभ, जेवलाच नाहीस
नाही.
काय लागा?
तू सांगणार म्हणतात मी तुझ्या भरोश्यावर बसलो.
मित्रांनो, धुळगावचे जे सरपंच आहेत का नाही त्यांचा मला कॉल आलता आणि त्यांनी सांगितले की त्यांचा एक असा विशेष असा धुळगावमध्ये कार्यक्रम आहे आणि तोच मला बघायला जायचा आहे आणि त्याचा एक ब्लॉग पण बनवायला सांगितला आहे. कलेक्टर सर येणार आहेत आणि बघतोय त्यांचा एक मस्तमध्ये ब्लॉग पण बनवून देतो. आणि वातावरण बघा गाईज कसं झालं, एकदम शेवट असं वातावरण झाले. तर ह्या वातावरणात मजा घेत घेत आता चाललोय आणि जातो पहिल्यांदा कार्यक्रमात. काय काय आहे डिटेल्स मला पण माहीत नाहीत, व्हॉट्सअपवर येतील मला डिटेल्स. मी आणि दत्ताय मागं दोघंजण मिळून धुळगावला चाललोय आता. मित्रांनो, आता मी अग्रण धुळगावमध्ये आणि कलेक्टर साहेब आहेत ते आतमध्ये गेलेत आणि त्यांचा काय तर मीटिंग चालू आहे. त्यांची मीटिंग झाली का नाही मग ते बाहेर येणार आहेत. आणि आत्तापर्यंत मला एवढं समजलं आहे की असा काहीतरी एक उपक्रम आहे, त्यामध्ये संध्याकाळी 7ला TV आणि मोबाईल बंद होतील आणि पहाटे 5 ते 8 असं काय तर बंद राहतील. म्हणजे एक असा संदेश लोकांना जाईल की मोबाईल TV जरा वापरणं थोडं कमी करण्याच्या दृष्टिकोनात हा इव्हेंट आहे असं तर मला समजले. अजून प्रॉपर माहिती आली नाही, आल्यावर मी तुम्हाला नक्कीच कळवेल. होय मित्र, रोज अभ्यास करतोयस की?
होय, रोज.
कसं काय बरं, मग तुम्हाला कसं कळते की आता अभ्यासाला बसायचं आहे?
म्हणजे 7 वाजता भोंगा असते.
बरं.
7 ते 9 अभ्यासाला बसायचं आणि हां, आणि पहाटेचं 5 वाजता असते.
7 ते 9. बरं, 5 ते किती?
5 ते 7.
म्हणजे ही फिक्स आहे का रोज आता कायमस्वरूपी चालूच?
होय, फिक्स आहे. 3 वर्ष झालं चालू आहे.
3 वर्ष झालं चालू आहे.
हां.
बरं मित्रांनो, 3 वर्ष झालं चालू आहे, म्हणजे विषय बघा किती मोठा आहे. मग ह्याचा काय फायदा झाला आहे का तुला आजपर्यंत?
फायदा झाला आहे, होय, झाला.
अभ्यासात ते म्हणजे वाटते की हां परीक्षेला जरा बरं पडते.
झाला आहे, होय. हां, बरं पडते.
तर मित्रांनो, आत्ता सध्या मी अग्रण धुळगावमध्ये आहे आणि इथला जो कॉन्सेप्ट यांनी चालू केला आहे, 3 वर्ष झालं चालू केला आहे, तो मला लय आवडला. कारण माझा एक मित्र होता, तो रोज 2-2 3-3 तास अभ्यास करायचा, घर टॉपर असायचा. मग ती सवय पूर्ण गावाला लावायचं चालू आहे मित्रांनो. ते कसं 7 वाजता बरोबर भोंगा वाजतोय आणि सगळी गावातली सगळी पाक पोरं पोरी सगळीजण आहेत का नाही, मोबाईल सोडत्यात, TV सोडत्यात, बंद करून डायरेक्ट आपल्या अभ्यासाला चालू करतात. म्हणजे विचार करा, पूर्ण गाव ही असं करते, मग किती मोठा याचा म्हणजे फायदा मिळणार आहे या गावाला. त्यामुळे ही एकदम चांगली कन्सेप्ट आहे आणि ह्याला माझा फुल आहे. आणि जेवढ्या पण जिथपर्यंत माझा व्हिडिओ जात असेल का नाही, सगळ्यांनी कन्सेप्ट लागू केली तर मला वाटते लई फायदा मिळणार आहे. तर उद्या भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय गोटे महाकाल.